आपल्या हिंदू धर्मामध्ये वास्तुशास्त्राला खूप महत्त्व दिले गेले आहे. त्यामधीलच देवघराचे वास्तुशास्त्राचे काही नियम आपण आज पाहणार आहोत. देवघर हे आपल्या घरातील महत्त्वाचा भाग असतो. ज्या घरामध्ये देवघर नसते त्या घराला घरपण नसते, त्या घराला शोभा येत नाही. चला तर मग आज जाणून घेऊया देवघराविषयी काही नियम. देवघर हे नेहमी स्वतःच्याच पैशाचे असावे. देवघराला कमीत कमी तीन चार पायऱ्या असाव्यात. पूजा नेहमी सकाळी सहाच्या आत केली पाहिजे. देवाला नेहमी ताजीच फुले अर्पण केली पाहिजे. दररोज नियमित सकाळ संध्याकाळी देवांना सुगंधित धूप किंवा अगरबत्ती लावावी. तसेच दर पौर्णिमा अमावस्येला कापूर जाळून पूर्ण घरभर फिरवावे. यामुळे घरातील नकारात्मक शक्ती कमी होते. देवघर विकत घेताना गंध, धूप, अगरबत्ती तसेच देवाच्या सजावटीची सामान यांसाठी वेगवेगळे कप्पे असावेत. देवासमोर तेलाऐवजी गाईच्या तुपाचा दिवा लावा. दररोज शक्य नसल्यास किमान अमावस्या पौर्णिमेला तरी तुपाचा दिवा लावावा. तुम्ही जर नवीन वस्तू बांधत असाल तर त्यामध्ये देवघर बनवताना व्यवस्थित प्रकाश येईल आणि हवा खेळती राहील अशा ठिकाणी देवघर बनवा. यामुळे घरात प्रसन्न वातावरण राहते. लाकडी देव्हारा असावा. चिनीच्या देव्हाऱ्यापेक्षा लाकडाचा देव्हारा केव्हाही सर्वोत्तम. पण शक्यतो देव्हारा आयता घेण्याऐवजी सागवान लाकडाचा स्वतः बनवून घ्यावा. त्यामध्ये जंगली लाकूड वापरू नये, कारण जंगली लाकूड वापरल्यामुळे देव्हाऱ्याला चिरा पडू शकतात. देव्हाऱ्याला कधीही कळस नसावा, कारण कळस मंदिराला असतो, म्हणून देवघर नेहमी वरून चपटेच असावे. देवघर नेहमी ईशान्य कोपऱ्यात असायला पाहिजे, कारण ईशान्य कोपऱ्यात माता लक्ष्मीचा वास असतो. देवघराचे तोंड पूर्वेस किंवा पश्चिमेस असले तरी चालते. देवघर शक्यतो बेडरूममध्ये ठेवू नये. जागेची अडचण असेल तर तुम्ही देवघर किचनमध्ये ठेवू शकतात, परंतु देवघर बेडरूममध्ये ठेवणे टाळावे. देवघर आणि देव किचन ओट्याखाली कोपऱ्यात अडगळीच्या ठिकाणी किंवा भिंतीला टांगलेले नसावे. देवघरावर कोणतीच वस्तू ठेवू नये. असे म्हटले जाते की देवघरावर खूप वस्तू ठेवल्यास आपल्यावर कर्जाचा बोज निर्माण होतो. देवघरात कुलदेवता, देवी अन्नपूर्णा, गणपती, श्रीयंत्राची स्थापना करावी. कुठल्याही तीर्थक्षेत्रातून विकत घेतलेल्या वस्तू देवघरात ठेवणे टाळावे. आपल्या वडिलोपार्जित आणि पारंपरिक मूर्तींची पूजा केली पाहिजे. पूजा करताना आसनावरच बसून पूजा करावी. देवघरातील मूर्ती चार इंचाहून जास्त उंच नसाव्यात. पूजा करताना आपले तोंड नेहमी उत्तर किंवा पूर्व दिशेकडे असायला पाहिजे. देवघरात बंद पडलेले बल्ब, लाइटिंग किंवा कोणतेही इलेक्ट्रिक उपकरण नसावे. दिवा नेहमी आग्नेय कोपऱ्यात लावावा.
पूजेमध्ये शंख, घंटी यांचा उपयोग अवश्य करावा. देवाला वाहिलेली फुले किंवा नारळ पूजा झाल्यानंतर पाण्यामध्ये विसर्जित करावे. देवांना वाहिलेले पुष्प अशीच कुठेतरी किंवा उकिरड्यावर टाकू नये, कारण पुष्प पायदळी यायला नकोत. रोजच्या पूजेचे पवित्र जल थोड्या प्रमाणात घराच्या प्रत्येक कोपऱ्यामध्ये शिंपडल्यास घरातील नकारात्मक शक्तींचा नाश होतो. दररोज देवांना नैवेद्य दाखवला पाहिजे. ते शक्य नसल्यास सणासुदीला किंवा अमावस्या पौर्णिमेला गोड पदार्थ करून गोड पदार्थांचा नैवेद्य दाखवावा. घरात खंडित झालेल्या मूर्त्या ठेवू नये. खंडित झालेल्या मूर्तीचे विसर्जन केले पाहिजे. विसर्जन करण्याआधी नैवेद्य दाखवूनच विसर्जन करावे. प्रत्येक घरात देव्हारा असायलाच हवा. ज्या घरात देवघर नसते ते घर स्मशाना समान असते. म्हणून जर आई वडील मुलं वेगवेगळी राहत असतील तर मुलांनी देखील स्वतःच्या नवीन वास्तूमध्ये स्वतःचे वेगळे देवघर बनवावे. ज्या घरात ईश्वराची नित्यपूजा केली जात नाही त्या घरात लक्ष्मीचा वास हळूहळू कमी होत जातो. देवघराच्या खाली किंवा वर शौचालय अजिबात नसावे. देवाचे फोटो दक्षिण भिंतीला लावू नये. देव्हाऱ्यासमोर तिजोरी किंवा पैशांचे कपाट नसावे. पूजा घरात उंबरठा अवश्य असावा. तुम्ही जर फ्लॅटमध्ये राहत असाल तर तिथे तुम्ही लाकडी फळीचा उंबरठा बनवून बसवू शकतात. देव्हाऱ्याच्या वर माळा किंवा खूप सामान ठेवू नये. देवघर भिंतीमध्ये कोरून बनवू नये. तसेच देवघराच्या जवळ अडगळीच्या वस्तू देखील ठेवू नये. देवघरात कुलदेवीची मूर्ती, बाळकृष्ण, नंदी व नागविरहित शंकराची काळ्या दगडाची शिवलिंग असावी. एकाच देवतेचे दोन किंवा दोनापेक्षा जास्त मूर्त्या मंदिरात एकत्र एकजवळ ठेवू नये. अशा वेळेस तुम्ही बाकीच्या मूर्त्या विसर्जित करू शकतात किंवा मोठ्या मंदिरामध्ये जाऊन ठेवू शकतात. दत्तक गेलेल्या घराण्याचे देव पूजेत ठेवू नये किंवा देवघरात पूजू नयेत. असे देव विधिवत विसर्जन करावेत आणि देवघरात नवीन देव करावेत. संसारी माणसाने मारुतीची देव्हाऱ्यात पूजा करू नये. यामुळे कुटुंबाचा वंश खंडित होण्याची शक्यता असते. देवघरात जर महालक्ष्मीची मूर्ती किंवा फोटो असेल तर त्यामध्ये लक्ष्मी माता बसलेली असेल अशीच मूर्ती ठेवावी. उभी लक्ष्मी माता असलेली मूर्ती ठेवू नये. गिफ्ट म्हणून मिळालेले देव किंवा सापडलेले देव देवघरात ठेवून पूजा करू नये. चीर पडलेले किंवा छिद्र पडलेले किंवा थोडे खराब झालेले देव देवघरात ठेवू नये. अशा देवांची विधिवत विसर्जन करून नवीन मूर्ती बनवून देवघरात स्थापन कराव्यात. देवांच्या मूर्त्या शोभेसाठी कपाटात किंवा शोकेशमध्ये ठेवू नये. देवघरात म्हसोबा, पीर आणि आसरा पूजू नयेत. त्यामुळे कुलदैवतेचे छत्र कुटुंबावर राहत नाही आणि कुटुंबावर नेहमी संकटे येत असतात. मारुतीचा फोटो घरात कुठेही लावू शकतात, परंतु देवघरात मारुतीचा फोटो किंवा मूर्ती ठेवू नये.
तसेच देवघरात शनिदेव, काळभैरव यांची देखील पूजा करू नये. देवघरात गायत्री मातेची सुद्धा पूजा करू नये, कारण गायत्री मातेवर पिरियड आलेल्या स्त्रीची सावली नसावी. हे काही नियम आपण देवघरांमध्ये पाळायला हवे, परंतु प्रत्येक नियम प्रत्येकाला पाळणे शक्य नसते. म्हणून जेवढे नियम आपण पाळू शकू तेवढेच आपल्यासाठी योग्य असते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद.